आता मला अजून तर कुठल्या नावाची चर्चा दिसत नाही, मला कुठे नावाची अजून जागेची चर्चा नाही, तर नावाची चर्चा कुठे होईल? अजून जागा कोणाला किती द्यायच्या, कोणत्या द्यायच्या हे ठरत नाही आहे, तर नाव कसं काय ठरू शकेल? त्यामुळे मी त्याच्यावर बोलणं काही संयुक्तिक नाही.
आज नाना पटोले पण आले होते, भावी मुख्यमंत्री म्हणून वीणा दिली त्यांच्या त्यांनी, आणि पुढच्या वर्षी महा मुख्यमंत्री यावे म्हणून.
अनेक मुख्यमंत्री आहेत, उद्धवजीपासून आहेत, संजय राऊत काही वेगळं सांगतायत, काँग्रेस काही वेगळं सांगताय, शरद पवार गट काही वेगळं सांगतोय, ताई पण आहेत, सगळे आहेत, आता रेसमध्ये सगळे आहेत.
हां,
आता कोणाला नाही म्हणावं आपण?
आगामी विधानसभेला भाजप
आता सुप्रीमो नाही आहे आणि आमच्याकडे अशी पद्धत नाही आहे, आमच्याकडे एक वेगळी पद्धत आहे. इथे सगळे सर्वे होतील, इथे आम्ही बघू, नंतर वरती वरिष्ठांकडे दिल्लीला, कारण आम्ही तीन पक्ष आहोत, अजून आमचे काही मित्र पक्ष आहेत, तर सर्वांचा निर्णय दिल्लीकडे वरिष्ठांकडे त्या ठिकाणी होईल.
त्याच्यावर सुद्धा चर्चा झाली. राहुल गांधी येणार होते, आज नाना पटोले पण म्हटले येणार होते, पण काही चेंजेस झाले. काय वाटतंय?
नाही, याच्यामध्ये तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी यावं नाही यावं, त्यांना आता काय यावं असं वाटतं इतक्या वर्षानंतर, हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही त्याच्यावर काही बोलणार नाही. बघा, पांडुराचं दार आहे, सगळ्यांसाठी उघडं आहे, हे मंदिर आहे, सर्वांसाठी उघडं आहे. इथे कोणी कोणत्या पक्षाचा कोण आहे, कोणत्या धर्माचा, त्याला कोणाला इथे मज्जाव नाही मला असं वाटतं. आणि म्हणून ते सगळ्यांसाठी उघडं आहे, कोणी इथे यावं दर्शन घ्यावं. त्यामुळे राजकारणाचा कुठे विषय नाही. पण काही लोक राजकीय हेतूने प्रेरित होऊन ठराविक वेळेलाच येत आहेत. आतापर्यंत देवाधिकांवर टीका करत होते, मंदिरांवर टीका करत होते, त्यांना आता देव आठवायला लागलेला आहे, हे तेवढंच खरं आहे.
जरांगे पाटील पण काल त्याच्यावर सुद्धा चर्चा झाली. राहुल गांधी येणार होते, आज नाना पटोले पण म्हटले येणार होते, पण काही चेंजेस झाले. काय वाटतंय?
नाही, याच्यामध्ये तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी यावं नाही यावं, त्यांना आता काय यावं असं वाटतं इतक्या वर्षानंतर, हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही त्याच्यावर काही बोलणार नाही. बघा, पांडुराचं दार आहे, सगळ्यांसाठी उघडं आहे, हे मंदिर आहे, सर्वांसाठी उघडं आहे. इथे कोणी कोणत्या पक्षाचा कोण आहे, कोणत्या धर्माचा, त्याला कोणाला इथे मज्जाव नाही मला असं वाटतं. आणि म्हणून ते सगळ्यांसाठी उघडं आहे, कोणी इथे यावं दर्शन घ्यावं. त्यामुळे राजकारणाचा कुठे विषय नाही. पण काही लोक राजकीय हेतूने प्रेरित होऊन ठराविक वेळेलाच येत आहेत. आतापर्यंत देवाधिकांवर टीका करत होते, मंदिरांवर टीका करत होते, त्यांना आता देव आठवायला लागलेला आहे, हे तेवढंच खरं आहे.
जरांगे पाटील पण काल वीस तारखेला मी उपोषणाला बसणार आहे, तुमच्यावर वैयक्तिक नाव घेऊन टीका टीका केली. संपणार आहेत हे प्रश्न कशा पद्धतीने संपतील?
बघा, माझ्यावर टीका का करतायत तुम्हाला हे समजत नाही आहे. मी फक्त एकच म्हटलं की बाबा आरक्षण हे टिकणारच घ्यावं, आम्ही द्यायचं आणि कोर्टामध्ये एका दिवसात ते निकाली निघावं, उगाच समाजाची फसवणूक व्हावी ही आमची अजिबात अपेक्षा नाही आहे.
हे खरं बोलला
आणि म्हणून टिकणारं आरक्षण पण घ्या एवढंच मी म्हटलं होतं, त्यावरून त्यांना माझा राग आलेला दिसतोय. मी दुसरं तर काही बोललेलो नाही. मी पाच वेळा मीच त्यांना जाऊन भेटलो, मीच त्याच्याशी बोलणी करत होतो. पण आता एखादा आपण शब्द बोललो आणि ती वस्तुस्थितीला धरून बोललो तरी त्यांना त्याचा एवढा राग आहे की प्रत्येक सभेमध्ये ते मलाच बोलतायत.
सदाभाऊ खोत म्हणले त्यांचा मोर्चा त्यांनी वळवावा, देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन जी काही टीका होती त्यापेक्षा शरद पवारांना त्यांनी त्यांच्यावर बोलावं. आतापर्यंत इतिहास बघितला आरक्षणाचा, तर खरं तर त्यांच्या
तर मला ते मला तेच कळत नाही. पन्नास वर्षामध्ये पवार साहेबांनी आरक्षणाचा अ सुद्धा काढला नाही.
त्यांनी कधी आरक्षणावर एक शब्द भर बोलले नाहीत आणि आज आम्हीच वाईट झालो आरक्षण देऊन. चौदा ते एकोणीसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी होते त्यावेळेलाच आरक्षण दिलं गेलं. आता दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेजींचं सरकार असताना उद्धवजींचं त्यावेळेला ते नाकारलं गेले, वस्तुस्थिती आहे. मग आम्हीच वाईट झालो परत आरक्षण देऊन. आणि ज्या लोकांनी पन्नास वर्षामध्ये आरक्षणाची गरज काय, समाजाला आरक्षणाची गरज नाही अशी स्टेटमेंट केली, ती रेकॉर्ड आहेत. आज तुम्ही त्यांचा बोलबाला करतात आणि आम्हाला ज्यांनी आरक्षण दिलं त्यांच्यावर टीका टिप्पणी करतात. मला वाटतं हे योग्य नाही. आरक्षण देवेंद्रजींनीच त्यावेळेला पाच वर्षे मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी दिलेलं होतं, ही वस्तुस्थिती आहे. आताही एकनाथजी शिंदे प्रयत्न करतायत, दोन्ही मुख्यमंत्री प्रयत्न करता आहेत. आमची भूमिका स्पष्ट आहे, आरक्षण आम्हाला द्यायचंच आहे, परंतु ते टिकणारं असलं पाहिजे. कोर्टामध्ये कुठे ते नकारता कामा नये, ही आमची त्यामागची भूमिका आहे.
आज भुजबळ गेले होते शरद पवारांना भेटायला.
कसं बघता?
मला वाटतं अजून सगळे आपला सर्वे करतायत, पाहणी करतायत, बघतायत कुठे काय होईल, कोण पुढे कोण मागे, सर्वे चाललेले आहेत. मला वाटतं तर शेवटी तिन्ही आमचे नेते एकत्र बसतील आणि आमचा महायुतीचा जो निर्णय आहे तो शेवटी दिल्लीला आमच्या वरिष्ठांकडे होईल.
जळगावचा विषय कधी संपत नाही काय?
कुठला काय संपलेला आहे ना, तर आमच्यामुळे मंत्री झाले आहेत आमच्या रक्षाताई, आता काय विषय राहिला जळगावचा?
अधिकृत प्रवेश खडसे साहेब
नाही, त्या बाबतीत मला माहीत नाही, आता ते त्यांनाच विचारा तो.
नवाब मलिक यांचं देखील
नेमका काय म्हणजे त्याच्या मागचं जे आहे?
नाही, भुजबळ साहेब का गेले केव्हा गेले हे मलाही माहिती नाही, मी ते बघितले नाही, ऐकले तर तुम्ही सांगतायत म्हणून मी आता ते जुने त्यांचे नेते होते, गेले असतील, समाजा समाजात जो ताणतणाव चाललेला आहे त्या संदर्भात ते बोलले असतील. कारण ही महाराष्ट्राची म्हणजे खरं पुरोगामी महाराष्ट्र आहे, इथे जाती जातीमध्ये समाजामध्ये वाद व्हावेत, कुठेतरी विकोपाला जावे, टोकाची भूमिका घ्यावी असं कधी होता कामा नये, हे सर्वांनाच वाटतं आहे. आणि म्हणून मला वाटतं यासाठी काय जे करता येत असेल ते सर्वांनी करावं.
निलेश लंकेंना
ते ते काही मला माहिती काय त्रास दिला कोणी त्रास दिला, आता त्यांचा पक्ष वेगळा ते वेगळे, त्यांना काय त्रास दिला मला कळालं नाही.
मोहिते पाटील असतील, निलेश लंके असतील, त्यांना खरं तर महायुतीतून उभं राहायचं होतं, मात्र भाजपनं ती जागा महायुती त्यांना सोडली नसल्यामुळे ते महायुतीतून उभा राहिले.
आता तो तो विषय जो आहे तो आमच्या वरिष्ठांचा दिल्लीच्या पातळीचा, कोणाला तिकीट द्यायचं कोणाला नाही हे सगळं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे कोणाला तिकीट दिलं साहजिकच त्यांना तिकीट दिलं ते दुसऱ्या पक्षामध्ये गेले, निवडून आले, ठीक आहे. पण मुद्दाम त्रास द्यायचा होता आम्हाला, मुद्दाम डावलं असा कुठलाही विषय नाही. आमच्याकडे एक सिस्टीम आहे तिकीट द्यायची, त्या सिस्टीममध्ये त्यांना तिकीट मिळालं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आपण आपण आला होता मोहिते पाटलांकडे, प्रयत्न केले नाही झाले, धैर्यशील मोहिते पाटील निवडून आले, मात्र रणजित सिंह मोहिते पाटील अजून भाजपमध्ये आहेत. आणि काय नक्की म्हणजे हे
आता असतात घराघरामध्ये अनेक ठिकाणी पण बघा, एक राष्ट्रवादीमध्ये आहे, एक भाजपमध्ये आहे, एक तिसराच कुठेतरी मध्ये लटकतो आहे, असे असे आहेत ना काही उदाहरणं आपल्या जळगाव म्हणजे जळगाव नाही महाराष्ट्रामध्ये, तर असे उदाहरणं आहेत.
हा.
त्यामुळे त्यांना काय दोष द्यायचा, ठीक आहे.
राष्ट्रवादी.